तर निशिकांत दुबेंचा मुंबईमध्ये खारघरमध्ये फ्लॅट असल्याची माहिती आहे. सचिन अहीर यांनी खासदार निशिकांत दुबेंवर असा आरोप केलाय. दुबेंनी फ्लॅट भाड्याने घेऊन मुंबईमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे असंही अहीर यांनी म्हटलंय. मराठी माणसाला मुंबईमध्ये घरं नाहीत, मात्र बाहेरचे येऊन घरं घेतात असंही अहीर यांनी म्हटलंय.
म्हाडा जर पंधरा वर्षाची डोमेसिल सर्टिफिकेट जर पकड प- पकडू शकते तर आपण त्यात काय करू शकत नाही. तुम्हाला स्कोप आहे त्यामध्ये लक्ष घालण्यासाठी. सभापती महोदय, तर का होतोय बघितलं आपण, तो दुबेसारखा एक खासदार, त्याचं घर फ्लॅट इकडे खारलाय झुलेलालमध्ये, तो राहायला नाही आणि भाड्यावर दिलेला आहेत. म्हणजे मराठी माणसाला मुळामध्ये घरं नाही आणि बाहेरची लोकं येत आहेत, ते राहायला आले तरी काय हरकत नाही, पण इकडे भाड्यावर देऊन इन्व्हेस्टमेंट करतायत. म्हणून सभापती महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, खाजगी जमिनीवरती नाही, पण जिकडे इकडे रिडेव्हलपमेंट होत आहे, जिकडे इकडे शासनाचा फायदा मिळतोय, शासन अट टाकू शकते ना की बाबा एवढं जसं आपण पाच टक्के दहा टक्के इतर लोकांना आरक्षण करतो तसं तुम्ही आरक्षण टाका.